आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
बदल
काय वाटतं तुम्हाला माढा माढ्यातनं आपल्याला कोण आमदार व्हावं असं वाटतंय?
तुतारीचा माणूस आमदार होणार एवढं मला माहीत आहे.
तुतारीला.
शंभर टक्के. कोणी
पण माढ्यातनं अजून तुतारीसाठी कोणी फिक्स झालेलं नाही.
कोणी झालं तर तेच तेच
कोणी झालं तर होईल.
पवार साहेबाचं कसं आहे माहीत आहे का?
तोच होणार एवढी गॅरंटी.
हम्म.
हो ना, पवार साहेबाचं ती माणूस बघून त्यांचं त्यांचा उमेदवार, ती पक्ष नाही, जे निवडून येईल ते त्यांचा उमेदवार आहे.
हम्म.
ऐकून थोडं
हम्म.
आता शक्यतो तुतारी कोणाला एखाद्या दिवशी मिळणार पण नाही.
नाही मिळते मिळते
जरी दिली तर तीच येणार शंभर टक्के, यात काय बदल होत नाही.
नाही नाही
पण पुन्हा तुम्ही असं म्हणता की अभिजित आबांना मिळायला पाहिजे पाहिजे, पण बबन दादाचंही असं चालू आहे की अं, पवार गटात जा, म्हणजे तुतारीकडे जायचं त्यांचं नियोजन चालू आहे.
मिळणार जो
काय म्हणजे
शेवटी जनता निर्णय घेणार आहे, जनता निर्णय घेणार आहे.
ह्याने घेतले ह्याने घेतले तर आहेच, शेवटी येत नाही घेणार.
हम्म.
आम्ही
काय मतदान कोणा उमेदवार जे उभा राहतो, आबा असू द्या किंवा रणजित भाई असू द्या, दादाशी मतदान करणार, शेवटी जनता मतदान करणार. ज्याला जनता
म्हणजे एकूणच तुम्ही अं, म, पक्षाकडे
बदल हवा आहे,
बदल बदल पक्षाचा विषय नाही, फक्त बदल हवाय,
बघून अं, हे होईल का तुम्ही? हम्म. बदल हवाय.
बदल
बदल हवा.
आपल्याला काय वाटतं बदल?
बदल
बदल पाहिजेच की. आता दादा असेल तर ठीक आहे, दादानंतर त्यांची मुलगा उभा केला, पुन्हा नातू उभा करणार, ही कुठं रोज चालायचं, दुसरं माझा चान्स होय.
मुलगा येऊ शकत नाही, येऊन गेले त्यांनी, हेलपाट घालत
न न यो अगर नाही त्या विषय नाही, पण घराणेशाही बंद झाली पाहिजे ना.
काय वाटतं आपल्याला काय वाटतं?
नाही, बदलच हवा आहे. मुलगा येऊन गेले, त्यांनी बघून गेले, तिथनं हे करून गेले, त्यांचे त्यांना प्रतिसाद बी कळलेला आहे काय आहे त्यांचं त्यांचं मन त्यांचे त्यांनाच खात्री आहे.
हम्म, हम्म, हम्म. नमस्ते, गाव कुठलं आपलं?
नमस्कार.
नाव काय?
मी रोपळ्यातलंच आहे, इथलंच आहे.
नाव काय म्हणलं आपलं?
समाधान गणपत मिले.
बर, आपलं अं, माढा मतदारसंघामध्ये गाव आहे. काय वाटतं आपणाला?
जरांगे पाटलांना जी माणूस टाकल त्याला आम्ही निवडून देणार आहे.
त्यांचं असं निश्चित आहे की बाबा ह्यावेळेस विधानसभेला उमेदवार राहणार नाही,
तसं काय ना, निश्चित निश्चित होते का तर यांनी आरक्षण दिलं नाही नाही.
दिलेलं नाही, त्याच्यामुळं त्यांनी सुद्धा यावेळेस विधानसभेची सगळे सीटं लढवणार आहे असं त्यांनी ह्या आधी बोलून सांगितलं. तर त्याच्यावर तुमचं मत काय आहे?
त्यांनी विधानसभेला प्रत्येक ठिकाणी माणूस उभा करावा आणि आपलं आपलं स्वतंत्र पॅनल उभा करून निवड प्रत्येक स्वतंत्र माणसं उभा करून निवडून आण निवडून देणार लोक. का तर आरक्षण पाठीमागच्याने बी दिलं नाही, चालूच्याने बी दिलं नाही, त्याच्यामुळं मराठा समाज नाराज.
जे सत सत्ताधाऱ्यांना तुमचा विरोध आहे
काय ते बोलायचं? हा?
हा विरोध आहे, विरोध आहे.
आता पैसे त्या माणसाचं घेऊन आणून बोलू विरोध
त्यांनी आरक्षण न दिल्यामुळे विरोध,
आरक्षण न दिल्यामुळे आणि शिवाजी महाराजांचा अपमान केल्यामुळे आम्हाला आमचा विरोध आहे.
त्यानं दिलेल्या. आता पी एम किसान, नमो किसान बायाशी देते ती, त्याला म्हणायचं का आता नाही ते सरकार बरोबर नाही?
अरबी समुद्रामध्ये एक दगड बी पडला नाही.
मग हे तर म्हणू दे येऊन की सरकार चांगलं आहे.
मालवणमध्ये पुतळा हे केलता, हलक्या दर्जाचा केला, पुतळा पडला. महाराजांचा अपमान ही मराठा समाज खपवून घेत नाही, खपवून घेणार बी नाही.
त्याच्यामुळं
मराठा समाज महाराजांचा अपमान कधीही सहन करणार नाही. आरक्षण पाहिजे महाराजांना, बाकी काय माहीत नाही.
माढा मतदारसंघात आपलं तुंगत गाव येते, काय सांगाल?
रोपळे गाव, रोपळे रोपळे गाव.
रोपळे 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 काय सांगाल? कोण असं वाटतं आमदार?
अभिदाबा पाटील.
अभिजाव का असं वाटतं तुम्हाला?
अहो, त्यांनी कारखान्याला दर चांगलं दिलं किंवा आता त्यांनी बंद पडलेला कारखाना चालू केला, कारखान्याला दर चांगलं दिलं आणि एक धडाडीचे नेतृत्व आहे, पुढे बी काहीतरी करेल असं वाटतं. पहिल्या आमदारनं लोक कुजवत ठेवली सगळी.
केले विकास कामं केली नाही असं वाटतंय का तुम्हाला?
हां, विकास काम प्रत्येक आमदार थोडी थोडी वर्ण येईल तरी देतोच, पण जी भरीव काम आहे ती भरीव कामं झाली नाहीत पाहिजे नाही.
नाही.
आणि मूळ मुद्दा हे असा आहे की अभिदाबामुळं अख्ख्या जिल्ह्यातल्या कारखाना म्हणजे ऊस उत्पादकाला फायदा झाला आहे. ती काय मग त्या विठ्ठलच्या सभासदापुरतं झाला असं नाही. ही कारखानदार पंचवीसशे या मोहर कधी जातच नव्हतं. गेल्या वर्षी त्यांनी तीन हजार रुपये रेट दिला, ह्या वर्षी पस्तीसशे रुपये रेट दिला आणि एखाद्या हजार टन ऊस जात असेल त्याला दहा लाखाचा फायदा झाला. ही कुणामुळे फायदा झाला? परवा अक्कलकोट तालुक्यात एक कुरनूरला आमचा पाहुणा आहे, त्याने सांगितलं की मला अभिदाबा सत्कार करायचा आहे. कशासाठी करायचा आहे? तर आम्हालाही पाचशे रुपये फायदा झाला.
म्हणजे यांनी ऊसाचा भाव वाढवून दिल्यामुळे बाकीच्या ऊस उत्पादक म्हणजे कारखानावाले आहेत त्यांना सुद्धा भाव वाढवून द्यावाच लागतो.
वाढवून द्यावंच लागला, द्यावंच लागला, त्या बरोबर द्यावंच लागलं. गेल्या वर्षीच कारखानदारांनी पहिल्यांदा चोवीसशे केलं, चोवीसशेवर अठ्ठावीसशेवर गेली.
आठ कोटी रुपये द्यायला लागला इतर कारखान्याला सांगाही देत
हां हां मग तेच घे, प्रत्येक कारखान्याला ते द्यावं लागलं.
आठ कोटी रुपये,
हा, आणि जिल्ह्यातला दोन लाख दोनशे लाख टन ऊस गाळप होतोय.
दोन हजार.
नाही, दोनशे लाख टन जिल्ह्यात दोनशे लाख टन गाळप होतोय.
हा.
जर पाचशे रुपयाचा फरक म्हणलं तर श किती झाला? शंभर कोटीचा फायदा झाला लोकांना ह्या पाचशे रुपयाने एवढा दोनशे कोटीचा. आणि मग एवढा फायदा होत असताना लोकांनी मग आज काही निर्णय घेतला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या भागात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला जास्त लोक मानतात. हम्म
मग समजा उद्या
हम्म
पवार साहेबांकडनं बबनदादांना तिकीट मिळालं, त्याबद्दल बी तुमची भूमिका काय असेल?
हम्म नाही, पहिलं प्राधान्य ज्यांनी ऊसाला दर दिला आहे, जिथं भलं केलंय तीच राहणार आहे, अभिदाबाला राहणार पहिला.
अहो, आम्हाला पेशंट पाहिजे ना, आमचा माणूस पाहिजे ना.
सगळा समाज. हा, मूळ पाहिजे कसं आहे माहिती आहे का, जे लोकांना पाहिजे ते दिलं त्याने ना, दुसरं काय करायचं.
हा, झाली पंधरा वर्ष घेतली की आम्ही बाहेरला. बरोबर आहे ना? माढ्याबद्दल मतदान कसं आहे, आता पंधरा वर्ष बबनदादानं कार्यकाळ केला, आता ते थकले थोडं, मुलांना बी जरा विश्रांती घ्यायला हवी. अभिजित आबा हे होतकरू माणूस आहे किंवा पुढे वाटचाल करणार आहे. आता तुम्ही सांगता काय बबनदादाचं कार्य चांगलं आहे, ठीक आहे, देवळं दिली, रस्ते केलं, कार्य कुठला जरी आमदार आला तरी ती करावंच लागतंय. मग अभिजित आबा तरी काय करणार नाही का? होतकरू माणूस आहे, जिथं पाहिजे तिथं सहकार्य करणारा माणूस आहे. हात केला तर गाडी गाडी थांबवतोय.
सामान्य माणसांना हात केला तरी अभिजित आबाची गाडी थांबली पाहिजे, ब्रेक आहे गाडीला. त्यांना विचारायला गेलं तर ती आम्हाला चार चार दिवस भेटत नाही ती.
कारखान्यावर या, घरी या.
सामान्य माणसाचं आम्ही काय करायचं? तसं अभिजित आबाचं नाही ना, डायरेक्ट आहे. त्यामुळं आम्हाला अभिजित आबाच पाहिजे. आणि पवार साहेबांनी सुद्धा अभिजित आबाचाच विचार करावा. काय थोडाफार काळात त्यांच्या पाठीमागं काय झालं असेल तर पवार साहेबांनी सुद्धा अभिजित आबाला स्वीकारलं पाहिजे. आणि
तुमचं मत
हो, मुळात ऊसाचा दर सातशे ते आठशे रुपयांनी वाढवला. तुम्हाला इतके पंधरा ते वीस टर्म, पंधरा ते वीस वर्ष इकडे आमच्या भागात आमदार आहेत तुम्ही, इतक्या दिवस तुम्हाला कळला नाही. आता अभिजित आबानं ज्यावेळेस पस्तीसशे केला त्याच वेळेस तुम्हाला दोन रुपये तीन रुपये जास्त देण्याचा कळला. तुम्ही म्हणताय विकास निधी दिला, विकास निधी दिला, तुम्ही विकास निधी जी दिलाय कागदोपत्री दिलाय, दाखवा ना आम्हाला विकास. अभिजित आबाने सातशे ते आठशे रुपये टनाला वाढीव म्हणजे झाला शेतकऱ्याचा फायदा किती तुम्हीच सांगा. आता तुम्ही म्हणताय प्युअर ब्लॉकची कामं केली, बघा तो आधी तिथं तुम्ही अजून लाईव्ह बघा प्युअर ब्लॉकची कामं वगैरे तुम्ही सांगताय निधी दिला निधी दिला, खचले ती कामं तीन महिन्यात आणि चार महिन्यात खचले ती. हा, स्वतः पवार साहेबांनी अभिजित आबांचा विचार करावा मूळ म्हणजे. आणि अभिजित आबा पक्ष बदललेला नाही, त्यांनी अजून पक्ष बदललेला नाही, पाठिंबा दिला कोणत्या कारणास्तव, कारखान्याला अडचण आली म्हणून दिला.
पाठिंबा दिला ते
तरी अभिजित आबांना आता अभिजित आबा यंदा कोणी किती बी करू द्या, अभिजित आबा वन साइडेड आमदार आहे,
त्यांनी निवडून येतील असं वाटतं तुम्हाला?
निवडून येतील. लीड मोजायचं बाबा, फक्त निवडून येतील म्हणायचं नाही. लीड किती आहे मग
कि किती लीड मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
पंचावन्न हजार आहे पुढं, आम्ही टॅली केलेल्याप्रमाणे पंचावन्न हजार आहे पुढं अभिजित आबा आमदार होणार.
पंचावन्न. बरं. बबनदादांनी अ, अ, जे तीस वर्षामध्ये काम केलं त्याबद्दल तुम्ही काय?
पंधरा वर्षाचा आम्हाला विचार आहे, तीस वर्ष तुम्ही तिकडे जाऊन विचारा, पंधरा वर्षाचा विचारा.
हम्म. हम्म.
सभा मंडपण हे ना लोकांची कामं बघा ना.
हम्म.
पंधरा वर्ष यंदा फक्त धपका की अभिजित आबाच आमदार होणार. आणि जिल्ह्यात साखरेची ज्यानं रेट वाढवला अभिजित आबांनी, सगळ्या कारखानदाराला घाम फोडणारा माणूस Abhijit patil. सातशे आणि आठशे न वाढीव म्हणजे एका शेतकऱ्या घरात सहजासहजी शंभर रुपये जर रेट वाढला, शंभर टन ऊस गेला तरी दहा हजार त्या घरात, आणि सातशे ते आठशे टन ऊस जाणाऱ्याचा किंवा पाचशे जाऊ द्या, सातशे आणि आठशे न वाढीव दर आहे आता.
त्यामुळे निश्चित शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
शेतकऱ्यांना फायदाच आहे ना.
आणि ज्यावेळेसला असं वाटतंय त्यांना पद मिळेल किंवा आमदार म्हणून निवडून विकास कामं सुद्धा होतील असं वाटतं.
होतील नाही, आम्ही अडवून काम घेणार ना. आबा हे करायला लागतंय आणि थांबणारा माणूस आहे तिथं जाग्याला, थांबवून विचारायचं आबा हे का झालं नाही, आबा करते तो. आणि लाईव्ह अजून फोन केला की उपलब्ध राहणार आमदार आहे, फोन केला की काय काम आहे बोला, काम सांगा म्हणते अगोदर.
बबनदादा विषय आपल्याला असं वाटत नाही कधी? बबनदादा विषय आपल्याला कधी वाटलं?
आता त्यांचं त्यांचं मिट मिटलंय का अजून? त्यांचं घरातलं मिटवा, परत जनतेत या, परत बघूया. या.
नमस्ते, काय नाव आपलं?
माझं नाव महादेव खरे.
आता माढ्यातलं विधानसभेचं वातावरण चालू आहे.
सातशे आणि आठशे तारखेत दिलाय म्हणलं हा गाव.
काय वाटतं आपल्याला, कोण उमेदवार म्हणून निवडून यावं असं वाटतं, कोण असावा?
प्रत्येक शेतकऱ्याला फायदा किती आहे ते?
उमेदवार चांगला असावा, गावागावांची सेवा चांगली करावी त्याने, रस्ता, लाईट, पाणी वेळेला मिळावं लोक जनतेला, मतदारांना. आणि त्यासाठी माढा तालुक्याचा आमदार चांगला धडाडीचा असावा, कुठल्याही पक्षाचा असू द्या, म्हणजे चांगला असावा. आणि विशेष सांगायचं म्हणजे पांडुरंग परिवाराचा उमेदवार म्हणजे प्रशांत मालकाचा जो उमेदवार असेल त्यांना आमचं गाव नेहमीपेक्षा जादा मताने मतदान करत असतं. म्हणजे जे मालक सांगतील, प्रशांत मालक, जो उमेदवार असेल त्याला आम्ही मतदान करू.
पण उमेदवार म्हणून तुम्हाला कोण असं वाटतं?
आणखीन काय आमची पसंती नाही, पण जो ती आदेश वरून येईल गावाला त्या आदेशाचं पालन आम्ही करणार आहे.
वातावरण चालू आहे माढा मतदारसंघामध्ये, आपलं गाव येतं, काय वाटतं आपल्याला, कोण उमेदवार असं वाटतं, काय सांगाल त्याबद्दल?
आता आम्ही मराठा समाजातून आहोत. त्यामुळं माझं पहिलं प्राधान्य मनोजदादा जे सांगतील तेच आम्ही करणार. पण कुठंतरी असं वाटतं की आता विठ्ठल कारखाना दोन वर्ष बंद होता, चालू केला अभिजित पाटील आणि मनोजदादाच्या आंदोलनाला त्यांनी स्वतः तिथं जाऊन एक प्रकारे जाहीर पाठिंबा दिला, उघड गेले. मग मनोजदादांनी त्यांना सपोर्ट करावा अभिजित.
आरक्षण मिळवण्यासाठी त्यांच्याकडून फायदा होईल असं वाटतं आबांना?
मी काकडे जाऊया का?
जर आमदार ते झाले तर विधानसभेमध्ये आवाज उठवतील असं वाटतंय का? हो. तर आपल्याला काय वाटतं? काय वाटतं आपल्याला?
आवाज शंभर टक्के उठवणार आबा. हो.
बबनदादाविषयी काय सांगाल?
बबनदादा विषय काय, बबनदादाने बरेचसं खवडव केलेलं आहे बाबा अगोदर. काय ट्रॅक्टरवाल्याची बिलं अगोदर पाठीमागचे दिलेले नाही, त्या विजय शुगर घेतला दिलेली ते त्या तशीच बिलं आहे ते काय ऊसवाल्याचे पैसे आमच्या गाववाले दिले नाही ते. त्यामुळं काय ते त्यांच्याशी क- रस काय नाही त्या त्या माणसाची. आपलं काय मतदान करायचं काय विचारच नाही. बऱ्याचशा लोकांना बुडवले पैसे त्यांनी. त्यामुळे काय बबनदादा काय नाही, त्या धोक्यातच नाही. नवीन नेतृत्व बाबा अभिजित आबासारखं यंग कुठून कुठल्याही गोष्टीत सहभाग.
अभिजित आबा का वाटतं तुम्हाला, का
नवीन तर तडफदार होतकरू आहे, दिलेले शब्द पाळणारा माणूस आहे.
कोरे पाटी आहे.
कोरे पाटी आहे, करून दाखवत आहे.
जे बोललं ते करून दाखव.
कुठल्याही कारखान्याचा हातखंडा आहे. कारखान्याबाबतीत तर त्या जी बोलत तेच करते. आता पहिल्या काळातला कारखाना पहिली उचल त्यांनी पंचवीसशे केली, पंचवीसशे दिली.
राज्यात एक नंबर पहिले उत्तर द्यायचा प्रयत्न.
आता दुसरी उचल त्यांनी दुसऱ्या सीझनला तीन हजार तीन हजार, आता साडेतीन म्हणजे साडेतीनच देणार. ही शंभर टक्के काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळे अभिजित आबासारखं नेतृत्व पंढरपूर तालु म्हणजे माढा विधानसभेला असावा असा आमची इच्छा आहे.
ठीक आहे.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे Yash Pratik furniture and electronics. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये L E D T V, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता Yash Pratik furniture and electronics, Date Mangal कार्यालयासमोर, Sangola road, Pandharpur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावीस सत्तावन्न अठ्ठावन्न तसेच त्र्याऐंशी एकोणतीस दहा सतरा चौदा.